प्रेमात अडसर नको म्हणून आईने प्रियकराच्या मदतीने 4 वर्षाच्या मुलाचा खून करून मुलाचा मृतदेह 20 डिसेंबर रोजी कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारातील गोदावरी नदीपात्रात फेकून दिल्याची घटना घडली होती. या घटनेतील दोन्ही आरोपींना कोपरगाव तालुका पोलिसांनी अटक केली आहे. चासनळी शिवारातील नदीपात्रात 4 वर्षाच्या चिमुरड्याचा मृतदेह एका गाठोड्यात बांधलेल्या अवस्थेत शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी आढळून आला होता. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संदीप कोळी पथकासह घटनास्थळी दाखल होऊन मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठवून पुढील तपासाची सूत्रे फिरवली व वैद्यकीय अहवालात मुलाचा मृत्यू डोक्याला जोराचा मार लागून झाल्याचे निष्पन्न झाले. या घटनेच्या गांभीर्याने तपास करत असताना सीसीटीव्हीच्या संकलनात एका मोटारसायकलवरून एक महिला आणि पुरुष हे गाठोडं नेताना व परत येताना गाठोडं नसल्याचे दिसून आले. सदर आरोपीचा शोध सुरू असताना दिंडोरी पोलीस स्टेशनला कार्तिक ज्ञानेश्वर बदादे वयवर्ष 4 दिंडोरी, शीतल ज्ञानेश्वर बदादे वयवर्ष 25 साकोरी मीग तालुका निफाड हे मिसिंग असल्याची तक्रार ज्ञानेश्वर बदादे यांनी केली. यावरून मृतदेह हे कार्तिक ज्ञानेश्वर बदादे वयवर्ष 4 याची असल्याची ओळख पटली. तपासाला वेग आला. सदरचे मृतदेह ताब्यात घेण्यासाठी ज्ञानेश्वर बदादे आले असता त्यांनी बायको शीतल ज्ञानेश्वर बदादे हिच्याविषयी माहिती दिली. सदरची महिला ही दिंडोरी परिसरात असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी पथक तयार करून आरोपी शीतल बदादे हिला दिंडोरी येथून ताब्यात घेतलंय. तसेच तिच्या प्रियकराविषयी माहिती घेऊन प्रियकर आरोपी सागर शिवाजी वाघ राहणार बोऱ्हाळे तालुका चांदवड यास सापळा रचून शिताफीने अटक केली. तपास पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक डीवायएसपी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे, पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी, हवालदार मधुसूदन दहिफळे, हवालदार संदीप बोठे, police constable Raju Shaikh, police constable Ramesh Zade, police constable Navnath Gunjal, mobile सेलचे सचिन धनात, पोलीस कॉन्स्टेबल युवराज खोळे, महिला पोलीस अंजना भांगरे यांनी विशेष परिश्रम घेतले. या कौतुकास्पद कामगिरीचे शहरासह तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.